कुठं चालली तू एवढी लागा बघा लागा बघा?
रानात सगळं तणच करून ठेवलंय, तर तुम्हाला काय कळतं का?
अगं तर मी
बघा सगळ्या कुरडा त्यात काय
एक माणूस कुठं कुठं पळणार सांग बरं तू.
अहो काय आमदार आहे सा वय का खासदार आहे सा?
मी
एक माणूस कुठं कुठं पळणार, ते करायला येत नाही.
अगं
साफसफाई करून घ्या उद्याच्या उद्या.
अगं मला हे असते ऑफिसचं काम, पुन्हा हे केलं काम.
काम धंदा नको काही नको, शर्टात नाही हे करावायचं, जनावराला न्यायचं, बसा बसा उपसायचं. हा काम नको काय नको.
काय करू? भाऊजाईला घेऊन यायचं आहे ना सोबत मग.
भावजाई काय करते, तुम्ही काय करताय? तिचं नाव ढकलतायसा पुढं. हा
काय अगं मला सारखी काम लावून जाऊ नको, मला लय काम असते त्या आधी.
काय काम असतंय सांगा ते तर मला.
किती काम करतोय तुला दिसतच नाही काम केलेलं मी.
हा तर माझ्या हाताला उपसून उपसून फोड आलं बघा किती मोठं मोठं
किती उपसलं तर लगेच फळ आलं.
तुम्ही केलंय, मीच केलंय सगळं.
एवढं अगं बारीक काढलंय तो एवढं.
हा
कामाची आहे माझी बायको ग, काय करायचं.
कामाचं तुम्ही नाही सांग, कामाचं नुसतं कसं वाळ्या तोंडावर कशाला सारवान करतायसा? काम धंदा नको काय नको, नुसतं बोंबलत पांढरे कपडे घालून बोंबलत हिंडाय पाहिजे.
अगं तू हाय म्हणून तर मी बाहेर हिंडतोय, पुढारी पण करतोय.
कशाला तू आहे? उद्या मला काय झालं तर काय करणार आहे?
अगं तू
वरनं घालायचं आहे.
ए बाया तुला काय होत नाही ग. माझ्या
आवरा बोलत काय बसाय कामाचं बघा.
मी नाही बाबा करणार.
दुकानात बसलाय बरं, तुम्हाला काय काम नाही काय?
माझी एवढी पांढरी कपडे घाण होतील की खाली काम केल्यावर.
होऊ दे की, त्याच्यावर आता तुम्हाला सांगा, त्याच्यावर हीच करून ठेवी,
काय करून ठेवील?
त्याला ना हीच करून ठेवीन. आता बोलली असती राहू दे, लय कुठचं नको बोलायला.
<laughs> काय लावशील डबड?
माणसं म्हणते अशी कात्री घेऊन कार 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 कापून टाक, मग काय करशील?
कपडेच काप,
हा कपडेच कापून टाकणार.
नाहीतर घुसवशील मला सगळ्या कात्रीनं कुठं कुठं टोच्या पारशील.
तुम्हाला काय एक पोलीस स्टेशन मध्ये मला जायला लागल. नवऱ्याला अशी करते मला येईल. तुम्हाला काय
बरं आहे की उलट झळकशील तरी की.
नको, आम्हाला झळकायचं नाही. आम्हाला आम्हाला हाई झळकून हाई स्वच्छ केलं तर आम्हाला वास आहे.
अगं तुझ्या जीवावर तर एवढं पुढारी पण करतो, ऑफिसची काम करतो. तू आहे म्हणून तर शेत केलंय, तू आहे म्हणून तर शेत करतो एवढं.
कशाला करताय नको काय करायला, काम ना धंदा ना हरी गोविंदा. कशाला पाहिजे? बघा कसलं हिरवगार शिवार दिसतो, ए कसलं सुंदर पिकल. हा नुसतं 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 बोंबलत हिंडायचं, ही गाव ती गाव, ही केलं ती केलं.
अगं एवढं हिंडतोय म्हणून तर मान आहे मला सगळीकडं, तुझ्यामुळं आहे.
कशाचा मान? काय कामाचा मान? हे मान बघा, ही रानात असलं आणि मान, कशाचा मान आहे काय आहे? काय उपयोग नाही त्या मानाला.
तसं नको, तसं नको करू ग बाया.
जाताना करा तिकडे त्या मानाचा.
तुझ्या तू काय करत जा, रोज सकाळी काय करायचं, भाऊजाईला थोडी स्वयंपाकात मदत करायची आणि दोघींनी यायचं मळ्यात.
उपसा उपसा ना उपसा गड्याचा का मी मला उपसतंय, हात माझं सुजायला लागलं. उपसतं ना मला पुढारी नुसतंच गावातला पुढारी आणि रानात पडलाय पुढारी.
माझे कपडे घाण होते ते मी नाही करणार.
रानातला पुढारी काढा आधी, पुढारी पण करायचा आला.
रानात बी पुढारी आलं पाहिजे ग.
येऊ दे पुढारी. रानात पुढारी आलं पाहिजे.
काटा टोचला. काटा टोचला अगं.
तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. काटा घुसला.
रक्त आलं, ये लवकर, काढ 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 काढ.
मी नाही, मी नाही, मी नाही येणार. तसंच पाहिजे.
काय असतील ग?
काटा मला लय टॉर्चर टॉर्चर करता म्हणून काटा घुसला.
कपटा रावण.
तुम्हीच कपटा रावण. तुम्हीच कपटा रावण, तुमचं खानदान कपटा रावण, तुमची बहीण कपटा रावण, सगळेच कपटा रावण.
एवढं आली का त्या बहिणीवर आणि खानदानावर?
मग ती माझी कळ काढते तेव्हा तुम्ही मुठू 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 तोंड गप करून बसताय. ती किती माझ्या संग भांड भांड भांड.
उठ. भांडती माझी वहिनी संग.
हा माझा काटा कटा करते. लगीन झाल्यापासून तिने माझा काटा कटा करून ठेवलाय.
अगं वहिनी संग भांडण्यात मजा असते.
हा आता तुमचं तोंड फुटलेलं असतं काय बोलायला?
वहिनी संग भांडण्यात मजा असते.
तुम्ही बी तसलं, तुमची बहीण बी तसलीच.
अगं बाई ग. ए बाया, तुमच्या तुम्ही दोघी बघा जा, मला मध्ये घेऊ नका त्यात.
तिला तर नुसतं बसल्यावर काय हा मी मध्ये घेणारच आहे. तुमची बहीण म्हणजे मी तुम्हालाच मध्ये घेणार.
चल.
कॉमेडी आवडली असेल तर meri jurny चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.